बालमित्रांनो, आपल्या गावामध्ये गेल्या तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या गावामध्ये वाघ आला होता. आला होता ना? हां, तर त्या दिवशी तुम्ही बऱ्याच जणांनी वाघ बघितला असेल, हो की नाही? तर तो वाघ बघण्याचा जो तुमचा अनुभव होता तो तुम्ही सगळ्यांनी कागदावर लिहून घेतलेला आहे आपण वर्गामध्ये आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी, हो की नाही? तर आपला सर्वांचा मित्र आर्यन याने पण काय केलेलं आहे, त्याचा तो अनुभव आहे तो लिहिलेला आहे, तर तो तुम्हाला अनुभव सांगणार आहे. ठीक आहे.
काल आमच्या गावात वाघ आल आला. त्यामुळे आमच्या गावात वाघ पा पाहायला माणसे आलते. आमचा गाव काल जत्रेसारखा भरला होता. लहान लहान मुलं सुद्धा वाघ पाहायला आलते. गावात वाघाला पकडायला फॉरेस्टवाले आलते. वाघाला पाहायला लोक लोक घरावरून प पाहू लागले. वा वाघ एक सिम एका सिमटीत बसून होता. मी पाहायला गेलो पण मला वाघ दिसला नाही. वाघाचा रंग पिवळा होता व काळ्या रंगाच्या पट्ट्या होत्या. फॉरेस्टवाल्या वाल्याने त्या वाघ वाघाला पिंजर पिंजऱ्यात पकडला. तो वाघ निमगडे यांच्या घराच्या सिमटीत होता. फॉरेस्टवाल्याने त्या शिमटीत जाळी लावून पकडला. गा गावात वाघ बघ बघण्यासाठी गावात खूप खूप गर्दी होती. वाघ गावातल्या बाया सुद्धा वाघ पाहायला आलत्या. वाघाचा फोटो व व्हिडिओ काढला. मला मला काल खूप भीती वा वाटत होती.
ज्याप्रमाणे आर्यननं जे वाघ बघितला आणि त्या जो त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव लि लिहिला, त्या पद्धतीनं तुम्हीही तुमचा अनुभव लिहू शकता. आणि असे वेगवेगळे अनुभव आपण लिहित गेलो की त्याची आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ते अनुभव जे असतात तर ते एक दस्तऐवज, इतिहासासारखं ते दस्तऐवज आपलं होत असते. तर सगळ्यांनी आर्यनसारखं व्यवस्थितपणे लिहिण्याचा प्रयत्न करा.